पुसद तालुक्यातील गोपवाडीच्या नाल्यात इलेक्ट्रिकचा करंट लागल्याने युवकाचा जागीच मृत्यू. इलेक्ट्रिक करंटने मासोळ्या पकडणे युवकाला पडले महागात. इलेक्ट्रिकचा करंट लागल्याने गोपवाडीच्या नाल्यात एका युवकाचा मृत्यू झाला आहे. खंडाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. इलेक्ट्रिक करंटने मासोळ्या पकडणे युवकाला महागात पडले आहे. ही दुर्दैवी घटना दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजीच्या सकाळी 10:30 वाजताच्या दरम्यान उघडकीस आली आहे. आत्माराम परसराम डाखोरे, वय 35 वर्षे, राहणार गोपवाडी असे मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. खंडाळा पोलीस ठाण्याच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशी सकाळी आत्माराम हा नेहमीप्रमाणे गावालगत असलेल्या नाल्यातील मासोळ्या पकडण्याकरिता गेला होता. त्यानंतर त्याने सर्व्हिस लाईनवर आकोडा टाकून वेळूच्या काडीला जर्मनच्या ताराची कडी करून पाण्यात मच्छी पकडण्याकरिता करंट सोडला होता. मासोळ्या पकडताना शेवाळ असलेल्या दगडावरून पाय घसरल्याने त्याचे स्वतःवरील नियंत्रण सुटले होते. त्यानंतर त्याचा तोल गेल्याने त्याचे डोके दगडावर जोरदार आपटले होते. त्याचवेळी करंट सोडलेल्या पाण्यामध्ये पडल्याने त्याला करंट लागल्याने जागीच तडफडून त्याचा मृत्यू झाला. युवकाचा करंट लागून मृत्यू झाल्याची माहिती खंडाळा पोलीस ठाण्याला मिळताच बीट जमादार शिवाजी देशमुख यांनी व त्यांच्या पथकाने घटनास्थळ गाठले. त्यानंतर पंचनामा करून मृतदेह पुसद येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी शवविच्छेदनाकरिता दाखल करण्यात आले होते. प्रकरणाचा अधिक तपास खंडाळा पोलिसांकडून केला जात आहे.